नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे चण्याची भाजी. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ तुम्हाला जर अशा अशा प्रकारे चण्याची भाजी करायची असल्यास तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी करणार आहोत तर त्यासाठी चणे रात्रभर भिजू घातले होते. हे गावरान चणे मी घेतलेले आहेत. तर आता आपण याला कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊ. त्यासाठी आता कुकरमध्ये सर्व चणे आपण काढून घेऊ. आता याच्यात आपण पाणी टाकू, मीठ टाकू आणि एक चमचा तेल. आता हे आपण तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घेऊ. चणे शिजेपर्यंत आपण भाजीसाठी आता वाटण काढून घेऊ. वाटण काढण्यासाठी मी एक टमाटो घेतला आहे चिरून, कांदा एक चिरून घेतला आहे, लसूण घेतला, कोथिंबीर घेतली, चार काजू घेतले आणि सुकं खोबरं घेतला. आता आपण हे मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊ. छान अशी पेस्ट आपण मिक्सरमधून तयार करून घेतली. चणे छान ते शिजवून घेतलेले आहे आपले चणे. आता बघू शकता छान चणे शिजलेले आहे. आता आपण भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं. आता जो मिक्सरमधून मसाला काढला होता तो आपण मसाला टाकूया. मसाल्याला तेल छान सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान तेलामध्ये होईपर्यंत आपण हा जो शिजलेला चणा आहे हे आता थोडासा चणा भाजी छान घट्ट होण्यासाठी थोडासा चणा आपण असं मिक्सरमधून जाडसर असं काढून घेऊया. मिक्सरमधून छान असं आपण आता जाडसर हा चणा काढून घेतला आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी कोरड्या मसाल्यामध्ये हळद घेतली आहे, धनिया पावडर एक चमचा, लाल मिरची, काश्मीरी मिरची एक चमचा, गरम मसाला, कांदा लसूण मसाला. आता हे सगळे कोरडे मसाले आपण कढईमध्ये टाकूया.
थोडंसं गरम पाणी टाकून हे मसाले छान आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहे. कढईवर आता झाकण ठेवून सगळे मसाले आपण आता शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही भाजीला छान तर्री आलेली आहे. मसाले छान आपले शिजलेले आहे. आता आपण जो शिजलेला चना होता तो टाकून देऊ टाकूया. आणि जो मिक्सरमधून काढला होता तो पण आता आपण टाकूया. मिक्सरमधून जो आपण बारीक चना काढला होता तो पण आपण याच्यामध्ये टाकूया. यामुळे भाजीला छान असं घट्टसर घट्टसर भाजी होती आणि चवीला पण छान लागते. भाजीमध्ये टाकताना गरम पाणी टाकायचं, त्यामुळे भा भाजीला छान तर्री येते. तुम्हाला जशी हवी असेल पतली घट्ट तशी भाजीमध्ये पाणी टाका. आता भाजीत चवीनुसार मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. आता भाजीला छान उकळी येऊ द्या. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता भाजीला छान तर्री आलेली आहे. भाजी आता सर्व करूया. बघू शकता तुम्ही भाजीला छान कलर आलेला आहे. भाजी छान घट्ट पण झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही एक वेळेस भाजी करून बघा, खायला खूप छान लागते. सर्व खूप आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.